राजकारणात कधी काही होऊ शकतं. शरद पवार साहेब आणि अजितदादा एकत्र आले तर मला आनंद होईल. मी दादांकडे तशी मागणीही करणार आहे. हे स्टेटमेंट केलंय अजितदादांच्या राष्ट्रवादीतील पिंपरी चिंचवडचे आमदार अण्णा बनसोडे यांनी. दोन हजार नऊ पासून आलटून पालटून निकाल देणाऱ्या या मतदारसंघात अण्णा दोनदा आमदार झाले असले तरी त्यांची उमेदवारी येणाऱ्या विधानसभेला रेड झोनमध्ये असल्याचं सध्या समोर येत आहे. पानटपरीपासून अगदी गरिबीतून त्यांनी राजकारण सुरू केलं खरं, पण आमदार झाल्यानंतर त्यांची निष्क्रियता आणि गोळीबार प्रकरणामुळं त्यांची इमेज बरीच ढासळली. विद्यमान आमदार साहेब तुतारीच्या वाट्यानं चालत जाणार असल्याची चर्चाही मतदारसंघात आहे. भाजपच्या इच्छुकांनी ही जागा आपल्याला मिळावी यासाठी हायकमांडवर बरंच प्रेशर आणलंय. त्यामुळं अजितदादांचा मतदारसंघ भाजप आपल्याकडे खेचून घेणार का, की या सगळ्या राजकीय डावपेचात शरद पवार इथं गेम चेंजर ठरणार, त्याचंच हे पॉलिटिकल डिकोडिंग. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय वारं आमदारकीचं. हवामान खात्यावर आणि पिंपरी चिंचवडच्या राजकारणावर कधी विश्वास ठेवायचा नाही. कधी वातावरण आणि आमदार बदलतील ते सांगता येत नाहीये. होय, दोन हजार नऊच्या लोकसभा पुनर्रचनेनंतर हा नवा कोरा pimpri अनुसूचित जातींसाठी राखीव असणारा शहरी मतदारसंघ अस्तित्वात आला. राखीव गटात असल्यानं आणि मैदानही पल्ल्याचं असल्यानं इथं अनेक छोट्या मोठ्या पक्षांना आमदारकीची स्वप्न पडू लागली. दोन हजार नऊला लोकसभेचा कौल या मतदारसंघानं शिवसेनेच्या बाजूने दिला, पण विधानसभेला आमदार मात्र राष्ट्रवादीचा निवडून आला. अर्थात हा कौल होता पिंपरीचे पहिले आमदार अण्णा बनसोडे यांच्या बाजूनं. हळूहळू राष्ट्रवादीचं वजन पिंपरीत वाढू लागलं. महापालिकेलाही पिंपरीतून सर्वाधिक नगरसेवक हे राष्ट्रवादीनेच दिले. त्यामुळे सर्व काही सुखासुखी असताना, राष्ट्रवादीच्या बाजूनं सगळं काही सेट असताना दोन हजार चौदाच्या उमेदवारीला अगदी चिलमध्ये आमदार होऊ असं वाटत असताना राष्ट्रवादीचे बनसोडे पडले आणि निवडणुकीआधीच काँग्रेस टू शिवसेना असा प्रवास केलेले गौतम chabukswar पिंपरीचे आमदार झाले. यानंतर राष्ट्रवादीचा पिंपरीत डाऊनफॉल सुरू झाला. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीतही राष्ट्रवादीची पडझड झाली. अजितदादांनी या भागाचा विकासाने कायापालट केला खरा, पण भाजप आणि शिवसेनेने दादांचे हे हक्काचे बालेकिल्ले पोखरायला सुरुवात केली. त्यामुळं दोन हजार नऊला शिवसेनेकडून chabukswar विरुद्ध राष्ट्रवादीकडून बनसोडे अशी सेम टू सेम लढत झाली. वातावरण राष्ट्रवादीच्या बाजूनं फुल निगेटिव्ह मध्ये होतं. त्यात mahayutiची लाट असल्यामुळं chabukswar निवडून येतील असं वाटत असताना निकाल लागला आणि राष्ट्रवादीचे अण्णा बनसोडे यांनी पुन्हा कमबॅक करत राष्ट्रवादीला शहरात जिवंत ठेवलं.
चिंचवड आणि भोसरी विधानसभेला विभागणारा तुलनेनं सर्वात लहान आणि जुना पुणे मुंबई महामार्गावरील दापोडी ते निगडी असा बारा किलोमीटरमध्ये दोन्ही बाजूनी पसरलेला हा छोटासा पिंपरी विधानसभा मतदारसंघ. महापालिका इमारत, नाशिक फाट्यावरील दुमजली पूल, जुना पुणे मुंबई महामार्गावरील ग्रेड सेपरेटर, भक्ती शक्ती समूह शिल्प असा बराच डेव्हलप भाग पिंपरीत येत असल्यानं हा पट्टा राजकारणाच्या दृष्टीनं प्रत्येकाला भुरळ घालत असतो. पिंपरी चिंचवड शहरात एकूण बहात्तर झोपडपट्ट्या आहेत. त्यातल्या तब्बल पन्नासच्या आसपास झोपडपट्ट्या एकट्या पिंपरी मतदारसंघात येतात. यावरून या मतदारसंघाचं सामाजिक अस्तित्व किती संमिश्र आहे याचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. मुस्लिम, दलित बहुल मतं झोपडपट्ट्यांमुळं स्थानिकांच्या सपोर्टवर इथलं राजकारण चालतं. त्यामुळंच दिसायला साधा असला तरी पिंपरीचं राजकारण तितकंच गुंतागुंतीचं आणि बेभरवशाचं आहे. आता वळूयात मुख्य मुद्द्याकडं, तो म्हणजे राष्ट्रवादीचे अण्णा बनसोडे हे या मतदारसंघाचे विद्यमान आमदार. राष्ट्रवादी फुटी ते अजितदादांसोबत राहिले, पण या सगळ्याच पातळ्यांवर अण्णांची आमदारकीच नाही तर उमेदवारीही धोक्यात आली. पहिलं म्हणजे दोन हजार नऊ ला अण्णांचा अगदी निसटत्या लीडनं विजय झाला होता. दुसऱ्या बाजूला दोन हजार एकोणीस मध्येही जवळच्या चिंचवडमधून भाजप आमदार lakshman jagtap यांनी आतल्या गोटातून मदतीचा हात दिल्यामुळं अण्णांचा पिंपरीतला विजय सोपा झाला होता अशी चर्चा मतदारसंघात असते. त्यात ajit pawar गटात गेल्यामुळं दलित, मुस्लिम आणि राष्ट्रवादीचा कोर मतदार आमदार साहेबांवर नाराज आहेच. त्यात गोळीबार प्रकरणात व्हायरल झालेले शिवीगाळ करतानाचे ऑडिओ, आमदार सुपुत्रांचे सीसीटीव्ही फुटेज या सगळ्यामुळं बनसोडेंच्या इमेजला मोठा दणका बसलाय. त्यात झोपडपट्टी पुनर्वसनाचा प्रश्न, प्राधिकरणग्रस्त शेतकऱ्यांचा प्रश्न, विधिमंडळातील निष्क्रियता, फुले शाहू आंबेडकर हाऊसिंग सोसायटीची दबक्या आवाजात होणारी चर्चा, हे सगळं विद्यमान आमदार साहेबांच्या अंगलट येऊ शकतं. त्यात मधल्या काळात आमदार साहेब हे शिंदे गटाची जवळीक साधत असल्याची चर्चा मतदारसंघात होती. त्यामुळं मतदारसंघातील अजितदादांच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते दुखावले गेल्याचेही बोललं जात आहे. आता हा सगळा इतिहास पाहता कार्यकर्त्यांनी अण्णा बनसोडेंसाठी मतं मागायला जायचं कसं अशी चर्चा दबक्या आवाजात होते. त्यामुळं आमदारकी सोडाच, अण्णा बनसोडेंची उमेदवारी सध्या रेड झोनमध्ये आले. त्यामुळं भाजपकडून seema sawale, amit gorkhe, रिपब्लिकन पार्टीकडून chandrakanta sonkamble यांच्या नावांपैकी एका नावावर महायुतीकडून शिक्कामोर्तब करू शकतं. तर दुसऱ्या बाजूला महाविकास आघाडीतील ठाकरे गटाकडून माजी आमदार gautam chabukswar, शरद पवार गटाकडून sulakshana shilwant तर काँग्रेसकडून dr. manisha garud यांची नावं सध्या उमेदवारीसाठी चर्चेत आहेत. त्यामुळं पिंपरीच्या जागेसाठी mahayuti आणि mahavikas aghadi अशा दोन्ही बाजूंनी उमेदवारीसाठी बरीच घासाघीस होऊ शकते.
पण अजितदादांचा बालेकिल्ला समजल्या जाणाऱ्या pimpri त नवा पक्ष, नवा चेहरा मंत्रिपदावर दिसण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं राजकीयदृष्ट्या प्रेडिक्ट करण्यासाठी अत्यंत कठीण असणाऱ्या आणि सतत बदलता कौल देणाऱ्या pimpri विधानसभेला यंदा कोणता चेहरा आमदारकीचा गुलाल उधळेल? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.